अयोध्येतील राम मंदिरामध्ये रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा साजरा होत असतानाच रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथे शोभायात्रेची तयारी सुरू आहे. जालगाव गावचे ग्रामदैवत असलेल्या श्री भैरी मंदिरापासून या शोभायात्रेची सुरुवात केली जाणार आहे. वडाचा कोंड, बुरोंडी नाका, फॅमिली माळ, दापोली बाजारपेठ, मच्छी मार्केट, एस टी स्टँड येथून ही शोभायात्रा निघणार असून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दापोली शहरातील अश्वारूढ पुतळ्याजवळ या शोभायात्रेची सांगता होणार आहे. सोमवारी दुपारी तीन वाजल्यानंतर ही शोभायात्रा काढण्यात येणार आहे. या शोभायात्रेत हत्तीवरून साखर सुद्धा वाटण्यात येणार आहे. दापोली दाभोळ या मार्गावरून हत्तीवरून साखर वाटप भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलंय. जालगाव भैरी मंदिर ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यापर्यंत प्रभू श्रीरामांचे आणि मारुतीरायांचे मोठे मोठे आठ कटआउट्स, रस्त्याच्या दुतर्फा भगव्या झेंड्यांसह संपूर्ण रस्त्यावर विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. हत्तीवरून साखर वाटण्याचा बहुमान यावेळेला अयोध्या येथे गेलेल्या कारसेवकांना दिला जाणार आहे. गजराजाच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आलेल्या भव्य शोभायात्रेसाठी संबंधित कारसेवकांना खास आमंत्रण देण्यात आलं आहे. प्रहार डिजिटलसाठी रुपेंद्र वाईकर, दापोली.